प्रमाणात नुकसानही याच्यात होऊन तो पूर्ण गरीब होऊ शकतो. असे एक आमचे राजूभाऊ चौधरी आहेत. यांना थोडक्यात मला विचारायचं आहे की राजूभाऊ, आपण लागवड किती वर्षा कोणत्या वर्षात केलेली आहे?
तेव्हा ग- मी राजू चौधरी, गरिबाचं लेकरू. मी आठ नऊमध्ये लागवड केली साहेब. हो, आणि आठ नऊ पा म्हणजे आठ नऊ साली लागवड केल्यानंतर लागवड करायचं काम रिझनच असं होतं साहेब, सं आलेला संत्रा मी तोडला आणि तुती लावली. कोणी म्हणते संत्रा लावा, पण मी थोडासा म्हणजे असं बेकारी फिरत होतो. मी जैन इरिगेशनमध्ये काम करत होतो पहिले सुरुवातीला. त्याच्यातनी फिरायचं काम वाटल्यामुळे मला ते याच्यातला रेशीमबद्दल थोडं थोडीफार नॉलेज आलं आणि मी संत्रा तोडून तुती लावली आणि त्याच्यातूनच हे पेरण्या आले आणि व्यवस्थित चालू आहे, काही अडचण नाही आहे. आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही कोणताही धंदा करा, पण ज्या एकनिष्ठ त्याच्यावर जर तुम्ही एक जर जर राहत असाल एकनिष्ठ त्याच्याबद्दल एकतर्फी प्रेम करा ना, सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही धरसोड नका करू, असं माझं मत आहे. आणि सगळे लोक धरसोड करून राहिले. लोक म्हणजे रेशीम पुरत नाही, राजेश चौधरी एवढा काही कमावून राहिला, सांगितलं तर तुम्हालाही खरं वाटत नाही. हां, आज जेव्हा माझे चार पिकं निघून गेले, कमीत कमी चार पाच लाख रुपये मी कमावले, सांगायला नाही. अजून सोयाबीनवाला काहीच नाही झालं, तो म्हणजे वायतेवान पेरते. आताही माझ्या घरात जर दोन पाच एक क्विंटल माल पडला आहे, एक क्विंटल माल साहेब आज साडेसहाशे बरोबर पाचशे तर भेटेल साहेब मला गरीबाच्या लेकराले. मग तरी काय करा तुम्ही आता? असं जर म्हटलं खरं वाटत नाही साहेब, तर ते काय करता? हां,
बरं, याच्यासोबतच तुमचं चौकीचा पण व्यवसाय आहे.
चौकी सेंटर पण साहेब माझं, पण चौकी सेंटरला थोडंसं खीळ अशी बसली साहेब. अं, समृद्धी महामार्ग गेला आणि रस्ता बंद झाला, त्याच्यामुळे दोन किलोमीटर एवढा गाळ्यात रोड चालला. ते बाईच तर बाईचे पाय रोज दाबून द्यायला लागते असं मला काही हरकत नाही, गाळ्यात रोज लागते, नाही तर तेल आता मारते वांदाच वांदा. त्याच्यामुळं चौकी सेंटर मी फक्त नाही नाही सांगायचं काही हरकत नाही ना, जे सांगायचं दोन किलोमीटर पाय तुळव झाले एवढं सोपं नाही ना, बाईचं नाव आम्हालाच माहीत आहे. हं, अशी गोष्ट आहे.
बरं, रेशीम उद्योग राजूभाऊ तुम्ही जेव्हापासून सुरू केला, आज सात आठपासून म्हणजे भरपूर वर्ष झाले, तर या उद्योगापासून तुमची काय प्रगती झालेली आहे?
हो साहेब, हा भरपूर वर्ष झाले. अरे बाबा, तुम्ही साहेब मला जर तुम्ही एखाद्या साहेबांनी जर विचारलं का राजूभाऊ चौधरी बा, तर लोक साईड देतो. आता राजूभाऊ चौधरी कोण कोण पाहायला आणि तुम्ही जेवढा मी सरकार सभा दिसतो एवढा काही भाकरे नाही साहेब, खरोखर सुखी आहो. पहिले लोक मला चा कटवर चहा पाच रुपये चहा पाजायला विचार करत होते, आता तो लस्सी पाजायला इकडे बोलावते राजूभाऊ चौधरी. अशी गोष्ट सगळं व्यवस्थित आहे, पण हे दाखवण्याचं काम नाही ना. मग तुम्ही म्हणाल का मग लोक करत का नाही, हाच तर मोठा रिझन आहे, करत का नाही, अशी गोष्ट आहे साहेब. तुम्हाला सोयाबीन वाहते वाहन पेरते वा म्हटलं नाही जमत साहेब सकाळी. आणि विशेष सांगत म्हणजे या धंद्यात पाटीलकी जमत नाही. मी एस सी समाजाचा माणूस आहे साहेब, बाई पाटील गेली मग आता तुम्ही सांगा एकतर्फी प्रेम केला सिद्ध सिद्ध झाला का साहेब? म्हणून म्हणतो पाटील नका करू, जे कपडे झटकून टाका. या धंद्यात तुम्हाला फक्त साहेब म्हणत नाही कोणी, पैसा एवढं काही देते तुम्हाला का तुम्ही त्याची कल्पना पण करू शकत नाही. आणि आता ते जाऊ द्या, तुम्हाला का बाकी सांगण्यात काही नाही. प्रॅक्ट म्हणजे काम कामाचा गुरु द्या, तुम्ही त्या क्षेत्रात उतरा, सगळं काही संपते. आमच्या वेळेत आता तुम्हाला मार्गदर्शक लोक मार्गदर्शन करायला मार्केटिंग इथं आहे. आमच्या मी आठ नऊ साली चालू केलं साहेब, तर आम्हाला कायच्यातून अळी म्हणते हेच लोकच आम्हाला कशी करायची पाकिटातले ते काही अर्ध्या त्यातनी फुटे जाय. आता सगळं काही व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, पावडर सगळं भेटते. आमच्या वेळेस काहीच नव्हतं साहेब, खोट्या सांगायचं तुम्हाला, तरी मी सुखी आहो. आणि तरी म्हणता तुम्ही पुरत नाही म्हणजे मग काय म्हणाल तुम्ही, अशी गोष्ट साहेब.
आता ह्या सत्कार सोहळ्यासाठी त्यांच्या पत्नी पण आहेत, या ठिकाणी राजूभाऊ खरंच सांगतायत की आपल्याला खोटं सांगतायत हे त्यांच्याकडून पण आपण जाणून घेऊया.
सांग सांग उत्पन्न निघते का निघते सांग.
नाही, खरं सांगत आहे.
खरं सांगत आहे.
खरं सांग.
त्यांची मुलगी पण आहे. आताच मी त्यांना विल विचारणा केली तर ती आज एम बी ए करत आहे.
हा, ही पण पराठा का सुताडा राहतो. हा हो
मार्केटिंगमधून तिचं एम बी ए चालू आहे, फायनान्समध्ये चालू आहे. ती पण दोन गोष्टी सांगतील रेशीमबद्दल.
नाही, बाबा जे सांगत आहे ते खरंच सांगत आहे. खूप म्हणजे मेहनत आहे, पण मेहनतीच्या डबल पैसा पण तसाच आहे. फक्त तुम्ही मेहनत करा, पैसा ऑटोमॅटिकली.
मुलं पण येत होते आमच्या इथं.
आता हा असा एक रेशीम उद्योग आहे की दरमहा आपल्याला एक शेतीचं उत्पन्न जे मिळणारा उद्योग आहे, एकमेव उद्योग खरोखर आहे. परंतु त्याच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, जसं राजीवभाऊनं सांगितलं की पाटीलकी सोडा लागते, कपडे झटका लागते, हे बाब सत्य आहे.
हं, बघ हो
शेवटी शेती आहे आणि उत्पन्न जर वाढवायचं असेल तर त्यात तन मन धनापासून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर रेशीम उद्योगासारखा एक मोठा पैसे देणारा उद्योग हा एकमेव उद्योग शेतीसाठी आहे असं माझं मत आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी अगदी बरोबर साहेब, अगदी बरोबर साहेब, अगदी बरोबर आहे. आणि रेशीमनं खूप मोठं केलं साहेब, मला खरोखर सांगतो, खूप मोठं केलं. हो, खूप मोठं केलं, एवढं मोठं कोणीच नाही करू शकत.
अजून काय अजून काही बोला वाटते तुम्हाला?
नाही, भरपूर आहे साहेब, पण ब- बरीचशी मंडळी पण आहे.
शासनाचे जे काही कार्यालय आहेत, जे काही अधिकारी कर्मचारी आहेत यांच्याविषयी काही बोलायचं आहे?
हो. नाही नाही भरपूर त्यांची पण त्यांच्या हिशोबाने सगळ्या लोकांचं सह सहकार्य मिळेल. मॅडम पण महिन्यातून एक वेळा चक्कर मारतात, वारंवार फोन करतात, काका कसं चालू आहे. पण मीच त्यांना विनंती करतो, मॅडम तुम्ही येऊ नका, दोन किलोमीटर पायदळ जावं लागते गावात थोडं. तरी पण ढवळे साहेब पण तरी त्या पहाडातून म्हणजे समृद्धीवरून वरून आतमधून बोगद्यातून येतात, सहकार्य भरपूर करतात. पण कसं आहे, काही काही गोष्टी असतात, ते रस्ता नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. असं आहे माझ्या गरिबाच्या लेकराचं.
धन्यवाद राजीव भाऊ.
हो ठीक आहे, ठीक आहे, ओके, चला.